आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.
मंगरूळ ते लोहरा रस्त्याचे काम उपअधीक्षक भूमी अभिलेख नियोजन आराखडानुसार न करता धोंडीराम तुकाराम मोरे गट क्रमांक चारशे सतरा मौजे मंगरूळ तालुका मानवत यांच्या शेतातून चुकीचा रस्ता करत असून असे न करता योग्य त्या आराखड्यानुसार रस्ता करण्यात यावा या मागणीसाठी आज रोजी शेतकरी, कष्टकरी, मागासवर्गीय यांच्या न्याय हक्कासाठी लढणारी रिपब्लिकन सेनेच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभाग परभणी कार्यालयासमोर लोकनेते विजय वाकोडे यांच्या नेतृत्वाखाली तीव्र आंदोलन करण्यात आले. यावेळी रिपब्लिकन सेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा रस्ता जो नियमानुसार जो नकाशाप्रमाणे जो काढायला पाहिजे तो न काढता आमचे कार्यकर्ते आणि आंबेडकरी समाजाचे मोरे यांच्या शेतामधून हा रस्ता काढत आहेत आणि हा अन्याय केल्यासारखा प्रकार आहे. जाणीवपूर्वक काही लोकांच्या सांगण्यावरून आमच्या शेतातून एखाद्या आंबेडकरी समाजाच्या कार्यकर्त्या शेतातून हा जर रस्ता होत असेल तर त्याला आमचा तीव्र विरोध आहे आणि हा आमच्यावर केलेला आघात आहे. हा कदापि रिपब्लिकन सेना सहन करणार नाही. त्यामुळं आज ब्याऐंशीचे कार्यकारी अभियंता यांना प्रत्यक्ष भेटून आम्ही त्यांना निवेदन दिलं की योग्य ज्या ठिकाणी कायदेशीर जो रस्ता ज्या नकाशाप्रमाणे र रस्ता आहे त्या पद्धतीनेच रस्ता झाला पाहिजे आणि त्यासाठी सक्षम अधिकाऱ्यांनी पाठवून त्या ठिकाणी योग्य तपासणी केली पाहिजे. सार्वजनिक बांधकाम विभाग हे पोलीस खात्याला पत्र देऊन आंबेडकरी चळवळीचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहे, तो कदापि रिपब्लिकन सेना सहन करणार नाही आणि कायदेशीर आमच्या मोरे यांच्या शेतातून जो अनधिकृतपणे रस्ता काढण्यात येणार आहे तो तात्काळ रद्द करून योग्य पद्धतीने रस्ता काढावा यासाठी आजचं हे आमचं आंदोलन होतं.
लोकनायक न्यूजकरिता राहुल ढबाले, परभणी.
Loknayak news.